हातातील धारदार शस्त्राचा धाक दाखवून तुम्ही भाई समजता का असे म्हणत अल्पवयीन मुलाला व त्याच्या मित्राला जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच त्यांचा पाठलाग करून आम्ही इथले भाई आहोत असे म्हणून हातातील हत्यारे हवेत फिरवून परिसरात दहशत माजवली. या प्रकरणी मुंढवा पोलिसांनी 3 सराईत गुन्हेगारांसह 8 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार रविवारी रात्री 10:45च्या सुमारास जांभळे वस्ती येथे घडला. याबाबत 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलाने मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार यश चव्हाण, ऋषिकेश कांबळे, अतुल जाधव, कृष्णा गायकवाड, आदित्य गायकवाड, अथर्व जाधव, संजय गायकवाड, सक्षम यांच्यावर भान्यास 189(2), 189(4), 351(3) महाराष्ट्र पोलीस कायदा, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. आरोपी यश, ऋषिकेश, कृष्णा हे पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अल्पवयीन मुलगा व त्याचे मित्र जांभळे वस्ती येथील मोकळ्या मैदानात गेले होते. त्यावेळी फिर्यादीच्या ओळखीचे आरोपी दुचाकीवरून हातात लाकडी बांबू व लोखंडी धारदार हत्यारे घेऊन आली आणि फिर्यादीच्या मित्राचा सूड घेण्याचा व गंभीर दुखापत करण्याच्या उद्देशाने आरोपींनी फिर्यादी व त्यांच्या मित्रांना शस्त्राचा धाक दाखवला. तसेच तुम्ही भाई समजता का असे म्हणून मारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी फिर्यादी आणि आरोपीला धक्का देऊन तिथून पळून गेला. त्यावेळी आरोपींनी त्याचा पाठलाग करून आम्ही इथले भाई आहोत असे बोलून हातातील बांबू व शस्त्र हवेत फिरवून दहशत पसरवली. पुढील तपास पोलीस करीत आहेत.